महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि त्यासोबतच येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकासाठी देखील आता Congress पक्षाकडनं मोर्चेबांधणी सुरू आहे. भैया, मला सांगा कशा पद्धतीने येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी या ठिकाणी मोर्चेबांधणीची सुरू?
नाही, सध्या पक्षाने जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं फॉर्म आणि उमेदवारी अर्ज घेण्याचं स्वीकार सुरू केलेलं आहे. सोळा तारखेपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे ते फॉर्म स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू होईल. तर आम्हाला अपेक्षा होती की कधीही निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो, त्याची आपण वाट पाहतोय, पण त्याची वाट न पाहता पक्षाने आपल्या पद्धतीनं प्रत्येक सर्कलमध्ये आपले ग्रामीण असेल किंवा उदगीर असेल सगळ्या तालुक्यांमध्ये ती परिस्थिती पाहून इच्छुकांची यादी मागवलेली आहे. इच्छुकांनी चांगल्या पद्धतीनं पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये गेले अनेक वर्ष जिल्हा परिषद निवडणुका झाल्या नाहीत, प्रशासकाचा काळ होता आणि त्याच्यामध्ये बरेच भागातले प्रश्न येणाऱ्या काळामध्ये लोकांच्या जनतेच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सुटावेत अशी एक लोकांची जनभावना आहे आणि त्यासाठी Congress सक्षम पद्धतीनं नेहमीप्रमाणे ह्या जिल्हा परिषद निवडणुकीत देखील समोर जाईल. चांगले उमेदवार देण्याचा Congress चा मानस आहे. स्वच्छ प्रतिमेचे, उच्च शिक्षित, येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागाला न्याय देतील, लोकांचे प्रश्न घेऊन सरकार जरी दिल्लीमध्ये किंवा राज्य सरकार आमच्या विचाराचं नसेल पण पंचायत राजच्या अंतर्गत राहून जिल्हा परिषद आणि महानगरपालिका ह्या ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असतात, स्थानिक प्रश्नांसाठी निवडणुका असतात, तिथे आपल्या पक्षाच्या विचाराचे लोक चांगल्या पद्धतीने काम करतील आणि लोकांना न्याय देतील अशी आमची भूमिका आहे.
महानगरपालिकेची सध्या रणधुमाळी सुरू आहे आणि महानगरपालिकेमध्ये वंचित आणि Congress पक्ष हा एकत्र लढतोय, त्यामुळे कुठे ना कुठे वंचित आणि Congress पक्षाची ताकद वाढली आहे का? कशा पद्धतीने मतदारसंघामध्ये वातावरण तयार?
नाही, सध्या लातूरच्या वातावरणामध्ये किंवा लोकांमध्ये जनतेमध्ये असा जो संभ्रम होता की मताची विभाजणी न होता लातूरकरांना एक सक्षम पर्याय भाजप विरोधी हा मिळाला पाहिजे आणि वंचितचे नेते आणि Congress पक्षाचे नेते यांनी हे समन्वय साधलं आणि लातूरच्या हितासाठी ह्या ही आघाडी इथं करण्यात आलेली आहे आणि त्या आघाडीला चांगला प्रतिसाद प्रत्येक वॉर्डामध्ये मिळतोय आणि आम्हाला खात्री आहे की आमचं बहुमत किंवा बहुमतापेक्षा जास्त तृतीयांशी बहुमत आम्हाला मिळेल अशी आमची अपेक्षा. आणि वंचित आणि ह्या विचारानं तो संविधानाचा विचार बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, Congress पक्षाचाही विचार आपल्या देशाच्या स्वतंत्र जडणघडणीमध्ये राहिलेला आहे आणि लातूरला एक चांगलं स्वरूप मिळवून देणं आणि विरोधकांकडून जी काही टीका सध्या होत असेल व्यक्तिशः टीका न करता लातूरचा झालेला विकास, लातूरचं एक राज्यामध्ये आणि देशामध्ये एक नाव ओळखीक झालेलं आहे, त्या नावाला कुठेतरी गालबोट लागते असं विरोधकांचा प्रचार चालू आहे. लातूरची बदनामी करून लातूरकरांचं मत घेण्याचा जो काही अट्टहास काही पक्षांचा आणि काही कार्यकर्त्यांचा काही नेत्यांचा चालू आहे, पण लातूरकर सुजाण आहेत, लातूरकर समजूतदार आहेत. विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यात लातूरकरांनी दाखवून दिलेलं आहे की लातूरमध्ये विकासाचं राजकारण आणि समाजकारणाला जे पुढाकार देतात अशाच लोकांना प्रतिनिधी म्हणून लातूरकरांनी नेहमी निवडलेलं आहे. आणि ह्याही वेळेस प्रत्येक वॉर्डामध्ये समाजकारण पुढे ठेवून राजकारणाच्या माध्यमातून न जाता, टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावर आणि येणाऱ्या काळामध्ये जे लातूरकरांना सध्या जे प्रश्न भेडसावत आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी जे चांगले उमेदवार Congress नं वंचित बहुजन आघाडीने दिलेत त्यांचा विजयी होईल अशी आमची अपेक्षा.
दोन दिवसापूर्वी रवींद्र चव्हाण येऊन गेले, त्यानंतर त्यांनी जे शब्द काढले, त्यांनी जे वाक्य बोललं, त्यानंतर मोठा उद्रेक Maharashtra भरामध्ये पाहायला मिळाला. त्यावर पांघरून घालण्याचं काम कुठंतरी मुख्यमंत्र्यांनी कालच्या सभेत घेत केलं. मात्र लातूरकरांना आणि Maharashtra तील तमाम विलासरावजी देशमुख साहेबांचे जे समर्थक आहेत त्यांना जी ठेस पोचली आहे ती भरून निघणारी आहे का?
कुठेतरी लातूरची किंवा Maharashtra ची राजकीय संस्कृती किंवा भारताची राजकीय संस्कृती अशी असेल की दिवंगत नेत्यांबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल कुठल्याही निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्याचा वापर करून आपल्या कार्यकर्त्यांमध्ये काही थोडाफार झुकता जोश भरण्याचा जो काही केविलवाणा प्रकार झाला आणि त्याच्यावर लातूरकरांनी आणि जनतेनं Maharashtra च्या आणि अनेक लोकांनी त्याच्यावर त्यांना प्रतिउत्तर दिलेलंच आहे. लोकांची जनभावना काय आहे सगळ्या नेत्यांनी ती मांडलेली आहे आणि लातूरसाठी विलासराव देशमुख काय आहेत, Maharashtra साठी विलासराव देशमुख काय आहेत, देशासाठी देशमुख साहेब काय होते, Congress पक्ष काय होता, हे सर्वांच्या डोळ्यासमोर झालेलं आहे. पण आपल्याकडे जेव्हा विकासाचे मुद्दे नसतात, आपण काय केलंय, आपण काय शहरासाठी करणार आहोत, आपला शहराबद्दलचा प्लॅन काय, इथल्या लोकांना जे प्रश्न भेडसावत आहेत, कायदा सुव्यवस्था असेल, इथले शहरातले पाणी प्रश्न असतील, इथल्या शहराचा जो काही फुटलेला विकास आहे किंवा निधी अपुरा जो पडतोय व कामं जी झालेली आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, जो भ्रष्टाचार कुणाच्या माध्यमातून होतोय, प्रशासक कुणाचा होता, त्यानं ज्या भ्रष्टाचार किंवा ज्या लोकांना बगल दिला त्याच्यावर कारवाई करण्यापेक्षा किंवा त्याच्यावर काही ते भाष्य करणं असं लातूरच्या जनतेला अपेक्षित होतं. जेव्हा मोठे राज्यकर्ते आपल्या भागामध्ये येतात, परिसरामध्ये येतात, सरकारच्या माध्यमातून आपल्या शहराला काय मिळणार आहे ह्याची उत्सुकता असते ना काही कुणी काय म्हणलं त्याच्यावर पांघरून घालण्याचं काम. आणि काही लातूरनी मुख्यमंत्रीपद असेल, Maharashtra ने मुख्यमंत्रीपद असेल, हे काही नवीन नाही. पण त्या पदाचा व्यक्ती जर आपल्या भागात आला तर आपल्या जिल्ह्याला, आपल्या भागाला, परिसराला काय देऊन जाणार आहे, त्याच्यापेक्षा आपल्याच काहीतरी कार्यकर्त्यांनी बोललं आणि त्याच्यावर त्यांना पांघरून घालावं लागलं. ही निवडणूक भाषणाची सुरुवात विलासराव देशमुख साहेबांपासून होते, शेवट विलासराव देशमुख साहेबांशिवाय होत नाही. आणि मतदार देखील आता नागरिक जागृत आहेत की लातूरमध्ये विलासराव देशमुख साहेबांचा सकारात्मक विचार जो पुढे घेऊन जात आहे त्यांच्या मागे उभं राहण्याचं निश्चय आता लातूरकरांनी केलेला आहे आणि आपल्याला त्या मतदानाच्या स्वरूपामध्ये येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल.
निश्चित स्वरूपात म्हणजे येणाऱ्या काळामध्ये विकासाचं राजकारण करावं असं सुचवलेलं आहे माजी आमदार धीरज देशमुख यांनी. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.